पाटील यांनी या बैलगाडीच निवेदन केलेलं असून या स्पर्धा देशात पहिल्यांदाच भरत आहेत आणि या स्पर्धेसाठी मी स्वतः आनंदराव जुमराव मोत्ये म्हणून आजार आहे या स्पर्धेच निवेदन गेल्या महिन्यापासून महिन्यापासून आमचे चंद्र आजारदा करत आहेत तण मन धन लावून या स्पर्धा त्यांनी भरविलेलं आहे त्यांना पाठिंबा देणं हे महाराष्ट्रातल्या सर्व पैलवानांचं कर्तव्य आहे तसंच बैलगाडी सोपी असतील महाराष्ट्रातले सामान्य शेतकरी असतील महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी असतील आणि महाराष्ट्रातले सर्व पक्षाचे नेतेगण असतील त्या सर्वांनी त्या स्पर्धेकडे चांगल्या नजरेनं बघावं कारण देशामध्ये याच पहिल्यांदा स्पर्धा भरत आहे आणि या स्पर्धा भरवताना त्यांनी आर्थिकचा विचार केलेला नाही त्यांच्या माग जे असणारी संघटना त्यांनी स्वयं एक महिना झाला घेत आहेत म्हणून या ठिकाणी आमच्या आमचे स्नेही बापूराव विकास जगदाळे सर्व सर पत्रकार सर वाले उपस्थित आहेत आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे हे आमचे ऋणानुबंध संबंध चंद्रकार पाटलाशी आहेत या ठिकाणी जे वाले उपस्थित आहेत हे कुठल्या बाकीच्या म्हणजे ज्या गोष्टी काय अफवेला अफवा उठवली आणि त्या आम्ही आहे एक चांगला संयोजक हो या देशामध्ये चांगल्या स्पर्धा देशामध्ये परत एकदा मी सांगतो की ह्या स्पर्धा बनविण्याच कुणाचाही दम नाही आणि काम पण नाही तिथ लहान मुलाला जर शेअर्ट झाला तर बाट तेंडो खाल्लं वर्णन बघतो आपल्या मुलाला चप्पल चप्पल घेते झालं तर आई वडील तेंडो त्याच्या ते नकापासून केसापर्यंत त्या मुलाला बघतील पण या ठिकाणी करोडो रुपयाचा खर्च करून या स्पर्धा शेतकऱ्यासाठी घेणारा तो देशातला एकमेव महाराष्ट्राचे श्री चंद्रारदास आहे म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे या ठिकाणी सर्व बक्षीस आणून ठेवले आहे आपण नऊ तारखेला पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या पाठीवर हात मारण्यासाठी या सर्व महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी शोक उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो मी विनंती करतोय आनंदराव भीमराव मोहिते अतुल भोसले प्रतिष्ठान अध्यक्ष